नमस्कार मित्रांनो, MYSUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना आनंदाची बातमी. 22 सप्टेंबर सोमवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MYSUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. देशात आज सकाळपासूनच नवे GST दर लागू होणार आहेत. केंद्र सरकारच्या निर्णयाचा देशातील लाखो लोकांना फायदा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रविवारी 5 वाजता भारतीयांना संबोधित करत या नव्या GST दराविषयी माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नवरात्रीच्या आदल्या दिवशी नवा नारा दिला आहे. गर्वाने सांगा, आम्ही स्वदेशी आहोत, असेही पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. तसेच यावेळी भारतीयांचे वर्षाला 2.5 लाख कोटी वाचणार असल्याचेही मोदींनी नमूद केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला संबोधित करताना नेक्स्ट जनरेशन GST सुधारणा GST बचत उत्सव म्हणून घोषित केले. या सुधारणांमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना घर बांधणे, TV, fridge, bike यासारख्या वस्तू खरेदी करणे आणि प्रवास करणे आता परवडणारे होणार आहे. तसंच ते म्हणाले, नव्या GST दरांमुळे दैनंदिन वस्तू, औषधे, हॉटेल राहणी आणि वाहन खरेदी स्वस्त होईल, ज्यामुळे नागरिक देवो भव या मंत्राची खरी अंमलबजावणी होईल, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, गेल्या 11 वर्षात 25 कोटी लोक गरिबीमुक्त झाले आणि नियो मध्यमवर्ग मध्ये सामील झाले आहेत. त्यांच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी आम्ही 12 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न करमुक्त केला आहे. आता GST सुधारणांमुळे दैनंदिन वस्तू व प्रवास आणि हॉटेल राहणी स्वस्त होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅजेट लागू केला आहे. मात्र या गॅजेटला OBC समाजाकडून विरोध होत आहे. हैदराबाद गॅजेटनंतर राज्यात OBC विरुद्ध मराठा समाज असं चित्र पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला OBCमधून आरक्षण नको अशी भूमिका OBC समाजाची आहे. तर दुसरीकडे हैदराबाद गॅजेटच्या आधारे आमचा समावेश हा ST प्रवर्गात करावा अशी मागणी बंजारा समाजानं केली आहे. ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाजानं आंदोलन सुरू केलं आहे. तर बंजारा समाजाच्या या मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध होत आहे. आदिवासी आणि बंजारा समाज आमनेसामने आले आहेत. तर दुसरीकडे जालन्यात धनगर समाजाचं देखील आंदोलन सुरू आहे.
धनगर समाजाचा एसटीमध्ये समावेश करावा अशी मागणी आहे. सर्व वाद सुरू असतानाच आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या नव्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला आहे. नाभिक धोबी समाजाला एससीमधून आरक्षण द्या अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केली आहे. बलुत्या आलुत्यांमधील आमचा नाभिक समाज असेल, धोबी समाज असेल, बलुत्या आलुत्यावाल्यांना एससी आरक्षण मिळावं, कारण देशातील अनेक राज्यांमध्ये ते एससीमध्ये येतात आणि जर या सर्व गोष्टी कोणी एससी एसटीमध्ये देणार असतील तर आम्हाला आनंद आहे, असं हाके यांनी सांगितलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आधार कार्डाशिवाय भारतात सध्या कोणतेही काम शक्य नाही. हे कार्ड प्रत्येकाची एक खास ओळख आहे. बँकेची कामे, मोबाईल सिम खरेदी किंवा सरकारी योजनांचा लाभ, शाळा किंवा महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी अशा प्रत्येक ठिकाणी आधार कार्डची आवश्यकता असते. हे card Unique Identification Authority of इंडियाद्वारे जारी केले आहे. हे कार्ड वापरताना UDIने काही नियम बनवले आहेत, जे प्रत्येकाने पाळले पाहिजेत. या नियमांचे पालन न केल्यास तुरुंगवासासह दंड देखील होऊ शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या वर्षापासून महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतोय. गतवर्षी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आम्ही कर्जमाफीची भेट देऊ असे आश्वासन दिले होते. पण आता सत्ता हाती आल्यानंतर महायुतीला आपल्या आश्वासनाची आतापर्यंत काही आठवण झालेली नाही. सरकारमधील मंत्री शेतकरी कर्जमाफीसाठी समिती स्थापन झाली आहे. समितीचा अहवाल समोर आला की याबाबत निर्णय घेता येतील असं सांगितले जात आहे. तरी देखील कर्जमाफी नेमका मुहूर्त कधी लागणार हा प्रश्न गुलदस्त्यात आहे. अशी सगळी परिस्थिती असतानाच आता मुंबई हायकोर्टामधून शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला पात्र शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. नागपूर खंडपीठाने राज्य शासनाला हा दणका दिला आहे. खरे तर 2017मध्ये तत्कालीन सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून कर्जमाफीचा लाभ दिला होता. या योजनेमुळे अनेक शेतकरी कर्जमुक्त झाले, पण शेतकरी कर्जमाफीची योजना राबविताना शासनाला वेगवेगळ्या तांत्रिक अडचणींना सामना करावा लागला. या अडचणीमुळे राज्यातील काही पात्र शेतकरी सुद्धा कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस देशभरात साजरा करण्यात आला. मोदी यांना 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता ते रिटायरमेंट घेतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे मोदी यांनी रिटायरमेंट घेतल्यानंतर पुढील भाजपा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार यावर चर्चाचे खल सुरू असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देवेंद्र फडणवीस हे पुढील पंतप्रधान होण्यासाठी तयारी करत असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. पुण्यामध्ये पत्रकार संघातर्फे आयोजित वार्तालाप कार्यक्रमामध्ये हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे रहिवासी आहेत. त्यामुळे रेशीम बागेचं वारं हे त्यांच्या कानावर लवकर येते. तिथून त्यांना संकेत आले आहेत की 75 वर्ष झाल्यानंतर मोदी यांचा राजीनामा आम्ही घेणार आहोत. त्याबाबतच्या सूचना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रेशीमबागेतून देण्यात आली असल्याचं सूत्र सांगतात. त्यामुळे मोदींचे जाणार आणि नवीन पंतप्रधान होणार अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील बोगस दिव्यांगांची झाडाझडती घेण्याचे लेखी आदेश गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी राज्याचे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी राज्यातील सर्व 34 जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. हे आदेश मिळताच मुख्याधिकाऱ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्राच्या पडताळणीला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे झेडपीच्या शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभागासह सर्व विभागाअंतर्गत असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा समावेश आहे. त्यामुळे बोगस प्रमाणपत्र घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले असून प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांची झोप उडाली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गतवर्षी शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी एका नव्या योजनेची घोषणा केली. मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना सुरू झाली. मध्य प्रदेशात ही योजना लाडकी बहना योजना या नावाने ओळखली जाते. दरम्यान राज्यात सुरू झालेल्या या मुख्यमंत्री माझी ladakibahin योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपयांची भेट दिली जात आहे. ही योजना सुरू झाल्यापासून चर्चेत आहे. या अंतर्गत आतापर्यंत एकूण 14 हप्ते देण्यात आले आहेत. योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता नुकताच पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये जमा झाला असल्याने सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार हा मोठा सवाल आहे. रिपोर्टनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे या योजनेचा अनेक अपात्र महिलांनी लाभ उचलला असल्याचे समोर आल्यानंतर आता सरकारने लाभार्थ्यांसाठी eKYC अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा शासन निर्णय नुकताच निर्गमित केला करण्यात आला असून या अंतर्गत येत्या 2 महिन्यांनी पात्र लाभार्थ्यांना KYC पूर्ण करायची आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेसाठी दरवर्षी eKYC करावी लागणार आहे. दरवर्षी जून महिन्यापासून KYCची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि 2 महिन्यांच्या काळात ही प्रक्रिया पूर्ण.